और नीयत साफ हो काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो है वही इंसान जहां इंसानियत का वास हो है वही इंसान जहां

अहमदनगर शहरातील रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन अहमदनगर मोबाईल रिटेल असोसिएशनच्या वतीने अहमदनगर शहरामध्ये आज महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून महारक्तदान शिबिरामध्ये स्वतः जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ पोलीस अधीक्षक राकेश ओला आमदार संग्राम जगताप यांनी रक्तदान केलं असून अहमदनगर जिल्ह्यातील पहिलं महारक्तदान शिबिर असून अहमदनगर शहरातील सर्व रक्तपेढ्यांचे कर्मचारी या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झाले आहेत सुमारे पाच हजार रक्तपिशव्यांचं संकलन या शिबिरामध्ये होणार असल्याचं आयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलं आहे अहमदनगर मोबाईल रिटेल असोसिएशन संग्राम जगताप फाउंडेशन आणि आय लव्ह नगर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज अहमदनगर येथे मेगा ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलं आहे मी स्वतः आता माझं ब्लड डोनेट केलेलं आहे आणि इथे एक उत्साहाचं वातावरण आहे कारण मागील काही दिवसात आपण संपूर्ण शहरात पाहिलं की सगळे संघटना एकत्र येऊन या मेगा ब्लड डोनेशन कॅम्पसाठी सगळ्यांनी प्रयास केलेला आहे प्रत्येक आज रिटेलर जो आमचा मोबाईलचा आहे त्यांनी आज स्वतःची दुकान बंद ठेवलेली आहे सगळ्यांनी आपल्या मित्रांना नातेवाईकांना बोलवून की ब्लड डोनेट करा कारण हा एक फार मोठा कॉज आहे आणि मी नेहमी म्हणतो की रक्तदान हा श्रेष्ठ दान आहे कारण तुम्ही कोणाचं जीवन वाचवता आणि या तुमच्या एक छोट्याशा दानातून फार मोठी एक वेगळा बदल होऊ शकतो मी सर्व संघटनांना सर्व पदाधिकाऱ्यांना सगळ्या ब्लड जे बँक्स आहे त्यांना माझी शुभेच्छा देतो सर्वांना विनंती करतो की आपण जर आतापर्यंत ब्लड नाही दिला असेल तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत हा कॅम्प आहे नक्की येऊन आपण ब्लड डोनेट करा धन्यवाद खरं तर एमरा जे अमन नगर मोबाईल रिटेल असोसिएशन ही जी संघटना ही गेल्या काही वर्षापासून नगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि या संघटनेचे प्रमुख एक मार्गदर्शक होते सर्वजी सोलंकी यांच्या स्मरणार्थ एक स्मरणार्थोनेशन कॅम्प नगरमध्ये या संघटनेने आयोजित केला गेला होता आणि त्याला एक चांगला प्रतिसाद हा तर आपल्याला पाहायला मिळाला म्हणून या संघटनेने पुढाकार घेतला की या वर्षी देखील कॅम्प आपल्याला आयोजित करायचा याच्यामध्ये आय लव्ह नगरचं फाउंडेशन असलरा मोबाईल असोसिएशन असेल अनेक वेगवेगळ्या छोट्या वेग मोठ्या संघटना आहेत की ज्यांनी याला पाठिंबा दिला पाठबळ दिलं आणि फक्त पाठबळ नाही तर याच्यामध्ये आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर सहभागी देखील लोक साडे सहा ला पहिला डोनर या ठिकाणी करत होता एक वैशिष्ट्य आपल्याला याच्यामध्ये उल्लेख करावा लागेल आणि मला खात्री आहे की हा ब्लड डोनेशन कॅम्प हा ज्या वेळेला झाला जिल्ह्याचा एक रेकॉर्ड ब्रेक केला सर्वात जास्त हे ब्लड डोनेशन कॅम्प हे यांनी केलं आणि आज जर याच प्राथमिक स्वरूपामध्ये होत असला कधी दोन दिवसापूर्वी देखील तालुका तालुका स्तरावरती झालेला आहे आणि जवळपास याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून मिळून संपूर्ण जिल्ह्याचा जर यांचं कॅल्क्युलेशन केलं तर तो, तो देखील जवळपास बाराशे ते पंधराशेचा आकडा हा त्यांचा ब्लड डोनेशनचा झालेला आहे हा मला वाटतं किमान एक चार पाच हजारच्या पुढे हा आकडा जाईल कारण की तालुक्याचा आणि जिल्ह्याचा आणि शहराचा धरून त्यामुळं अशाच पद्धतीनं लोकांनी पुढच्या काळामध्ये असंच ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करावा कारण ब्लड डोनेशन म्हणजे ही कुठल्याही बाजारामध्ये न मिळणारी वस्तू आहे प्रकारे शकत डोनर शकत डोनर ब्लड आपल्याला नाही नाही जोपर्यंत मिळत तोपर्यंत रक्तदान उपस्थित सर्व मान्य सरकारी अधिकारी आणि प्रतिष्ठित व्यक्तिगत या कार्यक्रमात सहभागी झालेले सर्व रक्तदाते सर्व आर विभा जे कर्मचारी अधिकारी अतिशय भव्य कैम्प आदित्य जगताप यांनी या ठिकाणी आयोजित करून नगरकरांना नगरकरांच्या इतिहासामध्ये अनेक क्षण ॲड केलेलं आहे म्हटलं तरी वाव ठरणार नाही आपण पाच हजारचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे सकाळी मी आलो होतो त्यावेळी पाचशे क्रॉस केला होता साडेसहाच्या दरम्यान आता आपण हजार क्रॉस केलेला आहे या स्पीडने केलं तर आपण पाच हजारचे पुढे जाऊ याच्याबद्दल काय शंका माझ्या मनात तर नाही आहे आपण या शहराच्या दृष्टीने एक नावलौकिक मिळवण्याचा आणि एक पॉझिटिव्ह इंडिकेशन देशाला जगाला देण्याचा जो हा प्रयत्न केलेला आहे अतिशय स्तुत्य उपक्रम आपला आहे या उपक्रमाला माझ्या वतीने जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि आपल्या या आयोजनामध्ये काही आमच्या वतीने करण्याची आवश्यकता असेल तर निश्चित आपण सांगा आपण नेहमीच तुमच्यासोबत राहू या ठिकाणी फक्त एक सजेशन मी आपल्या देऊ इच्छितो आपल्याला चौदा जून हा एक जागतिक रक्तदान दिवस असतो तर तो, तो तुम्ही जर अॅन्युअली तसं जर फिक्स केला चौदा जूनला तुम्ही दरवर्षी घ्यायचा तर खूप मोठ्या प्रमाणात जर रिस्पॉन्स त्याला मिळू शकतो आणि पाच हजारच्या वर तुमचा जो उद्दिष्ट असेल तो देखील दरवर्षी तुम्ही क्रॉस करू शकता असं मला वाटतं जेणेकरून एक दिवस तुम्ही फिक्स केला तर लोकं प्लॅन करतील जसं त्यानुसार त्यांचे जे डोनेशन्स असतात ते शेड्यूल ठरवतील आणि खूप मोठ्या प्रमाणात होणारे मित्रचरणी मी आपल्या सर्व मी नगरकरांना सदर्व रक्तदात्यांना आणि हे कॅम्प आयोजितांना सुट्टी समाज ठेवू अशी मी प्रार्थना करतो थांबतो माझं मेगा ब्लड डोनेशन कॅम्प आज आयोजित केलेलं आहे ते खरंतर एक चांगला उपक्रम आहे आपण म्हणतात की नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क प्रथमच फिश अंडर वॉटर टर्नल एसी डोम मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका सोबतच मुंबई चौपाटी सारखे स्वादिष्ट व्यंजन काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा चला तर मग सहपरिवार नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये क्लेरा ब्रुस गर्ल्स हायस्कूल स्टेशन रोड अहमदनगर वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत